नमस्कार, आपण पाहता मान्सूनची ताजी अपडेट. मान्सूनने आज अरबी समुद्रापर्यंत मजल मारली. श्रीलंकेच्या किनाऱ्यापर्यंत मान्सून पोहोचला आहे. तसेच मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान कायम आहे. त्यामुळे मान्सून पुढील चार दिवसामध्ये आणखी पुढे सरकेल. तर राज्यात पुढील पाच दिवस वादळी पावसाची शक्यता आहे. पोषक हवामान असल्याने मान्सूनने आज आणखी काही भागात प्रगती केली. मान्सूनने आग्नेय अरबी समुद्राचा आणखी काही भाग, मालदीव आणि कोमोरिनचा भाग, तसेच दक्षिण बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग, तसेच अंदमान आणि अंदमान समुद्राच्या आणखी काही भागात मान्सूनने प्रगती केली. मान्सून आता श्रीलंकेच्या किनाऱ्यापर्यंत पोहोचला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत आहे. त्यामुळे पुढील तीन ते चार दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात, मालदीव आणि कोमोरिनचा भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमानचा उर्वरित भाग आणि मध्य बंगालच्या उपसागराचा उरलेला भाग मान्सून काबीज करेल असा प्राथमिक अंदाज आहे. राज्यातील काही भागात पुढील पाच दिवस वादळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही पावसासाठी पोषक हवामान आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यात काही भागात विजा आणि ढगाच्या गडगडाटासह हलक्या वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. लातूर, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातही काही भागात विजा आणि ढगाच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पाऊस दणका देण्याची चिन्हे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती मान्सूनची ताजी अपडेट. आपण पाहत राहा Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.